बुलढाण्यातून on the spot F I R राज्यातील पहिली जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांची संकल्पना. जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी पत्रकार परिषदेतून दिली माहिती. जिल्ह्यातील पोलीस शासनाने सामान्य नागरिकांना जलद व प्रभावी न्याय मिळवून देण्यासाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे. On the spot F I R या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या योजनेची माहिती बुलढाणा येथे जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या योजनेअंतर्गत बुलढाणा जिल्ह्यातील कुठल्याही पोलीस स्टेशनला मोबाईल अथवा गोपनीय माहितीच्या माध्यमातून दखलपात्र गुन्हा घडल्याची माहिती मिळाली तर त्वरित पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि डीबी पथक घटनास्थळी दाखल होतील. त्यांच्यासोबत लॅपटॉप, स्पीकर, प्रिंटरसह आवश्यक साधनांनी सज्ज असलेले शासकीय वाहन असतील. घटनास्थळी पोहोचल्यानंतर अधिकारी थेट संगणकावरून तक्रार नोंदतील. तक्रारदाराच्या नोंदलेल्या तक्रारीची प्रिंट काढून त्याच्यावर त्यांची सही घेतली जाईल. नंतर ही तक्रार स्कॅन करून संबंधित पोलीस स्टेशनच्या ईमेलवर पाठवली जाईल, असे विश्व पानसरे यांनी सांगितले आहे. या योजनेच्या माध्यमातून पोलिसांकडून महिलेवर होणारे अत्याचार, बालकांवरील गंभीर गुन्हे, ज्येष्ठ नागरिकांवरील अन्याय यासारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये तात्काळ कारवाई होणार आहे. यामुळे घटनास्थळी एफ आय आरची नोंद होऊन तपासणी वेळ न डावलता पुढील कारवाई शक्य होणार असल्याचे विश्व पानसरे यांनी सांगितले आहे. ही योजना राज्यातील पहिलीच असल्याचेही जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी सांगितले आहे.
F I R on spot हा उपक्रम आम्ही ब- बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये पीडित महिला, बालकं, हॉस्पिटलाइज विक्टिम्स, ज्येष्ठ नागरिक यांच्या संबंधी काही गुन्हे घडले, काही गंभीर गुन्हे घडले तर आम्ही त्यांच्या घरी जाऊन किंवा ते जिथं असतील किंवा जिथं त्यांना प्रशस्त वाटेल अशा ठिकाणी जाऊन आम्ही त्यांची कंप्लेंट नोंदवणार आहोत. आणि ती कंप्लेंट नोंदवली की ती ईमेलद्वारे, पोलिसांच्या ईमेलद्वारे ती सी सी टी एस प्रणालीसोबत आम्ही ती सामान्य घालून ती आम्ही एफ I R ती आम्ही सी सी टी एसमध्ये अपलोड करणार आहोत, जेणेकरून आमचा जो तपासाचा वेळ आहे तोही वाचेल आणि विक्टीमला पोलिस स्टेशनला यावं लागणार नाही.
जेणेकरून माननीय मुख्यमंत्री महोदयांची जी योजना आहे शंभर दिवसाची, त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा भाग आहे की सामान्य माणसाचं आयुष्यमान जीवनमान सुकर करणे, ईज ऑफ लिव्हिंग, याच्यामध्ये हा एक त्याच्या अंतर्गत हा एक आम्ही चालू केला एक नवीन उपक्रम आहे.
On the spot F R I हा जो योजना आहे ही शासनाची आहे की आपल्याकडून राबवली जात आहे?
ही आमच्याकडून राबवली जात आहे आणि शासनाची शंभर दिवसाची जी योजना आहे त्याचा हा एक भाग आहे.
सर, आपला बुलढाणा जिल्हा ही योजना राबवणारा राज्यातला कितवा जिल्हा बनवला?
पहिला जिल्हा.